पतित पावन संघटनेकडून आजवर ज्या पद्धतीनं मागोवा घेतला जातोय, तुम्ही पाठपुरावा करताय पुण्येश्वराच्या मुक्तीसाठी, हे पुण्येश्वर मंदिर जे आहे ना ते नेमकं आहे कुठे पुण्यात?
अं, कसबा हे खूप महत्वाचं आहे पुण्याच्या संस्कृतीसाठी, पुण्यासाठी कसबा खूप महत्वाचा आहे.
हम्म.
कारण की तिथे कसबा गणपती, लाल महल आहे, शनिवार वाडा आहे. नेमकं पुण्येश्वराचं पुण्येश्वराचं पुण्य मंदिर हे कुठे हे कोणाला माहित. बाराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये काही इस्लाम पंथाचा प्रसार करण्यासाठी काही लोक, दोन सुफी संत पुण्यात आली होती, एक हिसामुद्दीन आणि सल्लाउद्दीन. तर ते सल्लाउद्दीन नावाच्या संताची मयत झाली. त्याच्यानंतर त्याची ती त्यांच्यात कबर म्हणतात, ती कबर करायची.
कबर.
मग ती कबर कुठे करायची? मग जे आक्रमकरित्या आपल्या धर्मावर म्हणा, आपल्या संस्कृतीवर म्हणा किंवा आपल्या जागेवर म्हणा आक्रमण करतात, त्यांचं एक ठरलेलं असतं की यांचं जे श्रद्धास्थान आहे किंवा यांचं जे आत्मीय ईश्वरी स्थान, शक्तिस्थान आहे, सर्वात अगोदर अगोदर आघात तिथे करायचा. मग यांनी जो आघात केला तो पुण्येश्वराच्या महादेवावर, पुण्येश्वराच्या शिवलिंगावर आघात केला. आणि त्या ठिकाणी म्हणजे बाराशे अठ्ठ्याहत्तर जेव्हा ते गेले तेव्हा तिथं त्यांनी ती मंदिर पाडून कबर बांधली. सोशल मीडियामध्ये काही लोक म्हणतात, ज्यांना इतिहास माहिती नाही, की पुण्येश्वराचं मंदिर इथं नाही, इथं इथं नाही ते. परंतु पुण्येश्वराच्या मंदिराच्या मिनारी, पुण्येश्वराच्या मंदिराच्या ज्या काही स्तंभ आहेत जे पुरा पुरातन कालाचे आहेत, ते सगळे आहेत तसे त्या अवस्थेत आहेत. म्हणजे तुम्ही आजही तिथं त्या दर्ग्यामध्ये गेले की तुम्हाला जाताना जी मिनार दिसेल त्या मिनारावर गणपती आहे, ते स्तंभ जे दिसतील ते मीनाक्षी काम आहे. आजपर्यंत तुम्ही कधीही बघा, हे जे काही दर्गे बांधलेत किंवा काही बांधलेत याच्यात कधीच पुरातन खात्याचं काही नाही. आता आम्ही सगळ्यांनी मिळून पुरातन खात्यांनी तिथे एक समिती बसवावी आणि तिथे ज्या पद्धतीने आपल्या ज्या काही मंदिराचे अवशेष आहेत ते अवशेष करावं आणि आपले पुण्येश्वराचं मंदिर तिथं आहे हे घोषित करावं म्हणून न्यायप्रविष्ट आहे. परंतु तिथं काय झालं, पंचेचाळीस गुंठ्याचा पूर्णपणे तो परिसर आहे, म्हणजे आपल्या पुण्येश्वर मंदिराचा परिसर आहे तो पंचेचाळीस गुंठ्याचा आहे. तिथं जर तुम्ही बघितलं तर मागे एक मंदिर सापडले ते सत्तर फूट खाली आहे. म्हणजे ही जी पुरातन मंदिर आहेत याच्यावरती गेली कित्येक दशकं, गेली कित्येक शतकं वरती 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 अतिक्रमण जी होतात त्याच्या खाली हा पुण्येश्वर दडलेला आहे. आणि हा पुण्येश्वर बाहेर यावा म्हणून पुणे शहराच्या पुणेकरांनी आणि माझ्यासारख्या पुणेकरांनी एक हाक दिली ती आई भवानी शक्ती दे, पुण्येश्वरला मुक्ती दे.